नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात मागील तीन दिवसांपासून पाऊस पडतोय, तर काही ठिकाणी गारपीटही झाली. हवामान विभागानं आजपासून आणखीन तीन दिवस मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस आणि काही भागांमध्ये गारपिटीचा इशारा दिला आहे. मग नेमकं मराठवाडा आणि विदर्भातील हे जिल्हे कोणते की जिथे पाऊस आणि गारपीट होणार, याचीच माहिती तुम्हाला आज या व्हिडिओतून मिळणार आहे. हवामान विभागानं आज मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर विदर्भातील अकोला, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलका पाऊस तसंच काही ठिकाणी गारपिटीचाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसंच या भागामध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहू शकते असाही अंदाज आहे. उद्या म्हणजेच मंगळवारी तसंच उद्या म्हणजेच मंगळवारी मराठवाड्यातील नांदेड आणि लातूर तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसासह काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. तसेच बुधवारी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.